तर आता बघा हे गुटा फिरवतात. हा शबास शबास. हा अरे वा, अरे बाहेर जायत. हा.
अरे
माझी चप्पल.
हो हो ये. ये जवळ.
अरे अरे अरे.
हो हो ये. ये जवळ ये. हो बरोबर. ई ही. ई यो बरं. हो बरोबर ये. ये.
तर बघा झाला आता गुटा फिरवत होत जागा प्लेन करूसाठी.
हो ना. ए.
डकूर डकूर. हा भुतूर ये, भुतूर. अरे अरे भुतूर घे. शबास शबास. हा
ये बाहेर नको.
कूर. अरे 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 तिच्या. डकूर डकूर. अरे खैना पण फिरवता. हा डकूर घे, डकूर घे. हा चल चल. अरे अरे भुतूर ये. ये ये हा ये. हा बस बस आता बस. हा शाबास. हा
मेलो आडाने सारखं हा असा होता. तुका डोळं नाही पुढे जाता आता बघू.
ये ये.
त्याच्याकडे बाबूकडे एक रशी दे ह्याची बाहेरच्याची.
पुढे घेवा. टिकल्या टिकल्या. डकूर डकूर.
ठाकूरराव.
हा बरोबर. हा शाबास.
हो, हो,
ये ये. जाऊ दे. तर बघा आता इकडे मजाच मजा. फिरवला नाही वाईट बरा गुटा.
चालू आहे. ये, ये.
ये भुतून गेले का?
घे उतर, घे उतर घे.
ये.
हा.
हो, ये.
आता सूर्यनारायण बाबलो एकटे झालो. एकाने ह्याची रशी धरला आणि एकाने त्याची रशी धरला आणि असा दोघांनी दोन रशी धरून फिरवत होतात. पाया घाले. हा, शबास. टिकल्या टिकल्या भुतुरो. नाही.
अशा बसून जाय.
तर बघा, आता बाद झाला म्हणता.
ये इकडे, ये ये.
ये ये.
हो, ये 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 इकडे.
चला तर आता असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघूसाठी आपलं कोकण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. आता इकडे सोडता. उठा घेऊन वर.
सकाळी गेलोय.
हे सोड आधी.
वर वर पाठी बघू.
आंबे तुका बोललोय ना.
तर आता हे बैल घेऊन वर जाता.
आता हंबा बघ वर चढे.
चल चल.
बाबू.
चल, अरे चल, हा चल, हा शबास, हा हो हो.
इकडे ये बाजू.
जाऊ दे, जाऊ दे. हो, आणि आता इकडे सोडतो.
हो.
हो.
ये सोनू.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Bye bye.
ए, आम्हाला या.